विकसित भारत दोन हजार पंचवीस. माझे शाळेचे नाव जी प कें.प्रा. शाळा पाटोदा खुर्द आहे.
आम्ही स्वामी
आम्ही वे स्वामी विवेकानंद गट आमचं गट आहे.
हां.
माझे नाव गणेश किशोर आडे आहे.
माझे नाव वैष्णवी बालाजी राठोड आहे. माझे नाव पूनम सचिन आडे आहे.
ओके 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 थांबा.
वोकल फॉर लोकल या थीम अंतर्गत आम्ही पळसाच्या पानाचं पत्रवाळ पत्रवाळ
आम्ही पळसाच्या पानापासून आणि द्रोण
आणि द्रोण बनवत बनवायचा आयडिया तयार केलेला आहे.
बनवण्याची. हां, ठीक.
त्यासाठी लागणारे साहित्य:
हं. पळसाची काही पानं.
पळसाचे पान काही आणि एक काड्या.
हं.
तुम्हाला मी एक पत्रवाळ बनवून दाखवतो.
हां, ठीक. बस. छोटी बनवली तर चालते. व्हेरी गुड. हां.
पाय
अशा
आपण या पद्धतीनं द्रोणाचे पानं आणि का आणि काड्या काड्याचा वापर करून आपण पत्रवाळ
ते तयार
तयार करू शकतो.
असं द्रोणही.
आणि असंही द्रोण तयार करू शकतो.
हां, थांबा.
आपण याचा वापर जेवण्यासाठी किंवा कुठेही काय कार्यक्रम असेल तर वापर करू शकतो.
हां हां, थांबवा. हां. हं.
आपण बिना खर्चाचा पत पत्रवाळी तयार करू शकतो आणि द्रोण तयार करू शकतो. बाजारातल्या पत्रवाळी
प्लास्टिक प्लास्टिक
बाजारातल्या पत्रवाळी अति असून हानिकारक असतात.
हां, मात्र
मात्र हे आपले पानाचे पत्रवाळी तयार करून आपला आपले आरोग्य चांगले असतात.
चांगले असतात.
त्या प- पत्रवाळी केमिकल तयार करून प्लास्टिकचा वापर तयार केलेला असतात.
प्लास्टिकपासून. हां, थांबा. गरम पदार्थ
ग गरम पदार्थ प्लास्टिकचा वाप वापर करून हानिकारक होतो.
प्लास्टिकच्या आरोग्यास. हां, पळसाच्या
चा वापर करून आपण आपल्या आरोग्यास कोणताही कोणताही अपाय होत नाही.
आपल्या आरोग्यास कोणताही अपाय होत नाही. या नैसर्गिक आहेत.
या नैसर्गिक आहे. धन्यवाद.